नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर सर्वोच्च न्यायालयाचे, उच्च न्यायालयाचे महत्त्वाचे निर्णय आपण इथे चर्चा करतो आणि या चर्चेतनं आपल्याला आपल्या स्वतःचे अनेक प्रश्न आहेत त्याच्या संबंधीची काही एक दिशा मिळत असते. असाच आपल्याला दिशादर्शक असा निकाल सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. संपत्ती विषयकचा हा निकाल आहे. या निकालामध्ये आईचीसंपत्ती आईने मुलाला विल करून दिली होती तरी देखील ती मुलांना मिळू शकली नाही. नेमकं काय झालं या प्रकरणात हे शेवटपर्यंत पहा. तुम्हाला देखील हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटेल आणि तुमच्या उपयोगी पडेल अशी आशा आहे. तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही हा माझा व्हिडिओ चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकनही दाबावं. सबस्क्राईब करणं मोफत आहे आणि लाईक बटनही दाबावं, म्हणजेच तुम्हाला असेच व्हिडिओ यापुढे देखील बघायला मिळतील. बघूया आपण काय झालंय नेमकं या केसमध्ये. या केसमध्ये एक इसम होते, त्या इसमांच्या दोन पत्नी होती, एक पहिली पत्नी होती आणि एक दुसरी पत्नी होती. या इसमांनी 1933च्या ला एक पार्टिशन डीड केलं आणि ह्या पार्टिशन डीडनुसार आपली दुसरी पत्नी जी होती वीरभद्रम्मा, हिला 3.5 एकर जागा ही तिच्या हयातीमध्ये तिच्या खाण्यापिण्यासाठी फक्त हयातीपुरतीच दिली होती आणि तिच्या मृत्यूनंतर ती जागा इतरांना मिळावी असं या पार्टिशन डीडमध्ये लिहून ठेवलं होतं. कालांतराने असं झालं की वडिलांचं निधन झालं, पहिल्या पत्नीचं आणि दुसऱ्या पत्नीचंही निधन झालं आणि दोघांच्या मुलांमध्ये ह्या 3.5 एकर जमिनीवरनं आता वाद सुरू झाला. वीरभद्रम्माची जी मुलं होती त्या वीरभद्रम्माच्या मुलांनी सांगितलं की 1968 साली आमची आई वीरभद्रम्मा हिने आम्हाला तिच्या वाटेला आलेली जी 3.5 एकर जमीन होती ती विल करून दिलेली आहे आणि आम्ही ह्या संपत्तीचे संपूर्णपणे मालक आहोत. परंतु पहिल्या पत्नीची जी मुलं होती ती मुलं मात्र म्हणाली की पार्टिशन डीडनुसार वीरभद्रम्माला दिलेली ही जी संपत्ती आहे ही केवळ तिच्या हयातीपुरती दिलेली आहे आणि तिच्या मृत्यूनंतर ही 3.5 एकर जमीन सर्व वारसांच्या मध्ये आता समान प्रमाणात वाटली जावी असा त्यांनी दावा केला. हा दावा सर्वप्रथम खालच्या दिवाणी न्यायालयांमध्ये गेला. दिवाणी न्यायालयामध्ये तो जो दावा आहे वीरभद्रम्माच्या मुलांच्या नावाने लागला आणि ते 3.5 एकर वीरभद्रम्मांनी त्यांना विलने दिलेले आहेत, ते त्यांचेच आहेत असं पहिल्या कोर्टाने, दिवाणी कोर्टाने सांगितलं. त्याविरुद्ध पहिल्या पत्नीची जी मुलं आहेत ते उच्च न्यायालयामध्ये गेले आणि उच्च न्यायालयाने मात्र असं सांगितलं की हिंदू वारसा हक्क कायद्याच्या कलम 14(1 आणि 14(2 नुसार पत्नीला पतीने दिलेली जी संपत्ती असेल किंवा हिंदू महिलेकडे असलेली संपत्ती असेल तर ती त्यांच्या केव्हा मालकीची होते आणि केव्हा होत नाही हे क्लिअर केलेलं आहे. आणि म्हणूनच त्या 14(1 आणि 14(2 नुसारच आता ही केस आम्ही डिसाईड करतोय. आणि ही डिसाईड करताना आम्ही असं स्पष्टपणे सांगतो की हिंदू वारसा हक्क कायद्याप्रमाणे हिंदू स्त्री ज्या संपत्तीवर तिचा कब्जा असेल, मग अशी कोणतीही संपत्ती ह्या अधिनियमाच्या प्रारंभापूर्वी संपादन केलेली असो किंवा नंतर केलेली असो, ती संपत्तीची ती पूर्ण मालक म्हणून असेल आणि मर्यादित मालक नसेल. बघा, 14(1 नुसार हिंदू स्त्रीला तिच्या मेंटेनन्ससाठी म्हणून जरी पतीने संपत्ती दिली असेल तरी त्या संपत्तीवर तिचा पूर्ण अधिकार असतो आणि ती ती संपत्ती कुणालाही देऊ शकते. अशा रीतीने आपल्या या खटल्यामध्ये वीरभद्रम्माला मिळालेली संपत्ती ही ती आम्हाला देऊ शकते असं वीरभद्रम्माची मुलं म्हणू लागलेली आहेत. परंतु पहिल्या पत्नीची मुलं मात्र असं म्हणायला लागलीत की 14(2 नुसार दानाच्या रूपाने, मृत्यूपत्राखाली किंवा इतर कोणत्याही करारापोटी ज्याच्यामध्ये पार्टिशन डीड देखील येतं, तर या किंवा न्यायालयाचा हुकुमनामा म्हणजे डिक्री असो किंवा हुकुमनामा असो, यानुसार जर एखाद्या बाईला जर संपत्ती मिळाली असेल आणि त्याच्यामध्ये काही विहित अटी टाकल्या असतील तर मात्र ती बाई त्या पूर्ण संपत्तीची मालक होऊ शकत नाही. आणि म्हणून ह्या 3.5 एकर जमिनीवर आमच्या दुसऱ्या आईचा म्हणजे सावत्र आईचा जो अधिकार होता तो तिच्या मृत्यूपर्यंतच होता. तिच्या मृत्यूनंतर ही संपत्ती हिंदू वारसा हक्क कायद्याच्या 14(2 नुसार आम्हा सर्व वारसांच्या मध्ये समप्रमाणात वाटली जावी आणि ह्याचं पार्टिशन केलं जावं, वाटप केलं जावं असं त्यांचा तो म्हणणं होतं. परंतु वीरभद्रम्माच्या मुलांनी मात्र त्यांना ऑब्जेक्शन घेतलं. हायकोर्टाने स्पष्टपणे सांगितलं की 14(2 नुसार वीरभद्रम्माला मिळालेली जी संपत्ती आहे ती संपत्ती ही तिला तिच्या हयातीमध्ये फक्त तिचा उपभोग घेऊ शकते, कारण पार्टिशन डीडमध्ये स्पष्टपणे लिहून ठेवलं होतं की वीरभद्रम्माला जी तिच्या पोटगीसाठी दिलेली 3.5 एकर जमीन आहे हिचा उपभोग तिने तिच्या हयातीत घ्यावा, तिच्या मृत्यूनंतर ती सगळी संपत्ती पहिल्या आणि दुसऱ्या बायकोच्या वारसांमध्ये वाटली जावी असं पार्टिशन डीडमध्ये म्हटलेलं आहे. म्हणून हायकोर्टाने देखील सांगितलं की ही 3.5 एकर जमीन पहिल्या आणि दुसऱ्या बायकोच्या मुलांमध्ये समप्रमाणात वाटली जावी. याच्या विरुद्ध वीरभद्रम्माची मुलं सर्वोच्च न्यायालयात गेली आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी सांगितलं की 1968 साली आमच्या आईने आम्हाला इच्छापत्र करून दिलेली ही जमीन आहे, आम्ही हिचे ॲब्सोल्यूट मालक आहोत आणि आमचा हा मालकी हक्क मान्य करावा. त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाने 14(2 कडे आणि 1 बद्दल बोलताना असं सांगितलं की 14(1 प्रमाणे हिंदू स्त्रीला तिच्या मेंटेनन्ससाठी मिळालेली, तिला इच्छापत्राद्वारे मिळालेली, तिला गिफ्टद्वारे मिळालेली, तिला रिलीज डीडद्वारे मिळालेली संपत्ती ही याची ती संपूर्णपणे मालक असते हे निश्चित आहे. परंतु 14(2 याच्यामध्ये जर असं असेल की जर हिंदू स्त्रीला मिळालेली संपत्ती जर कोर्टाच्या आदेशानुसार असेल, डोनेशन असेल, मृत्यूपत्र असेल किंवा इतर कुठल्याही करारान्वये असेल की ज्याच्यामध्ये अशी अट असेल की त्या संपत्तीचा उपभोग ती फक्त ती हयात असताना घेऊ शकेल, तर मात्र ती संपत्ती तिच्या मृत्यूनंतर त्या कुटुंबाच्या वारसांमध्ये समान प्रमाणात वाटली जावी आणि हा नियम आम्ही इथे लावत आहोत असं जस्टिस CT Ravikumar म्हणाले सर्वोच्च न्यायालयाचे, आणि त्यांनी सांगितलं की वीरभद्रम्माच्या मुलांना जरी ही 3.5 एकर जमीन विलद्वारे, मृत्यूपत्राद्वारे वीरभद्रम्माने दिली असेल तरी देखील 1933 जे पार्टिशन डीड आहे त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे ह्या 3.5 एकराचा उपभोग ती फक्त आपल्या हयातीत घेऊ शकते. त्यानंतर ही जमीन पहिली बायको आणि दुसरी बायको यांच्या मुलांमध्ये वारसांमध्ये वाटली जावी हे स्पष्टपणे सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं. आणि सर्वोच्च न्यायालयाने हेही सांगितलं की 14(1) नुसार हिंदू स्त्रीला मिळालेल्या संपत्तीची ती संपूर्ण मालक असते हे खरे आहे, परंतु 14(2) याच्याप्रमाणे 14(1) वर काही अटी घातलेल्या आहेत आणि 14(2) ही 14(1) ला हे एक प्रकारची एक अट घातलेली असल्यामुळे त्याच्यावर एक निर्बंध येतात आणि हिंदू स्त्रीला जर तिच्या हयातीसाठी उपभोगासाठी दिलेली जमीन असेल तर ती तिच्या मृत्यूनंतर हिंदू कुटुंबाच्या सर्व वारसांच्या मध्ये वाटली जाते. म्हणूनच लक्षात घ्या की अशी जर संपत्ती तुम्हाला मिळाली असेल तर ह्या संपत्तीचे तुम्ही एकटे मालक असू शकत नाही आणि तुमच्या आईने जरी तुम्हाला ती दुसरी आई असेल आणि तुम्हाला सावत्र भावंड असतील तर ती तुमची संपत्ती तुमच्या सर्व सावत्र भावंडांमध्ये वाटली जाईल. या केसचा लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता आणि याविषयी जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला ते लिहूनही सांगू शकता. अशा रीतीने मित्रांनो संपत्तीविषयीचा हा एक महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला सांगितला आहे. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. ज्यांनी कोणी अजूनही माझा व्हिडिओ सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सबस्क्राईब करावा, बेल आयकनही दाबावा, लाईक बटनही दाबावं. तुमच्या सबस्क्रिप्शनची आणि लाईक बटनची मला अत्यंत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या प्रश्नांबद्दल.